अगस्ती कारखान्याच्या 32व्या सांगत्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय गायकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या कारखान्याच्या उपाध्यक्षा सुनीताताई भांगरे, कारखान्याचे उपस्थित असलेले सर्व संचालक मंडळ, कार्यकारी संचालक कापडणीस साहेब, उपस्थित असलेले कारखान्याचे सर्व खाते प्रमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले बँकेचे ADC बँकेचे ऑफिसर वर आपले बोरसाहेब, सर्वच उपस्थित असलेले पदाधिकारी, ह्या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेले ज्यांनी ह्या सीजनमध्ये उत्तम प्रकारचा ऊस तोडला, अपेक्षेप्रमाणे त्यांनी लेबर आणलं, असे सर्व मुकादम, त्यांचे प्रतिनिधी, PT contractors, सर्व कर्मचारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आपण 32वा हा समारोप कार्यक्रम आज संपन्न केला आहे. विशेष म्हणजे दोन्ही कार्यक्रम आज एकत्र करण्याचे योग आपल्याला आलेले. सांगता कार्यक्रम तर आज आपला झालाच, परंतु दरवर्षाप्रमाणे आपण या ठिकाणी हरिनाम कीर्तन करून, काल्याचं कीर्तन करून आजही समारोप त्याचाही केलेला आहे. मित्रांनो, ह्या वर्षाचा सीजन म्हणजे तसं आव्हान होतं आणि शेवटी कारखान्याला ऊस असला, कच्चा माल असला तरच कारखाना चालू राहतो. ह्या कार्यक्षेत्रामध्ये आम्हाला साधारण 1 ते 70 75 1,70,000 टन ऊस निघेल अशी अपेक्षा होती, परंतु सातत्याचा ह्या वर्षी झालेला पाऊस, शेतकऱ्यांचं झालेलं ऊसाचं नुकसान, त्या अनुषंगानं ह्या वर्षी 1,36,000 टन ऊस फक्त कार्यक्षेत्रात निघाला. संचालक बोर्डानं सीजनमध्ये आम्ही गाववाईज जाऊन लोकांना प्रोत्साहनसुद्धा केलेलं आहे. शेतकऱ्यांना ऊस लागवडीसाठी बेणं देणं, ऊस लागवडीचं अनुदान देणं, ऊसाची रोपं उपलब्ध करून देणं, अशा प्रकारचं सातत्यानं कार्यक्रम ह्या वर्षी घेतलेला आहे. आणि म्हणून पुढच्या वर्षाच्या सीजनमध्ये साधारण 3 लाख टन ऊस उभा आपल्याकडे राहील अशी अपेक्षा आहे. आणि त्याप्रमाणे लोकांनी बी साथ दिलेली आहे. विशेष म्हणजे आपण अगस्ती कारखान्याच्या प्रेसमडपासून कंपोस्ट खताची निर्मिती करतो, ते सुद्धा कंपोस्ट खत शेतकऱ्यांपर्यंत कसं जाईल त्यालासुद्धा अनुदान देऊन आपण ते कंपोस्ट खताची निर्मिती केलेली आहे आणि लोकांना वितरितसुद्धा केलेलं आहे. अशा पद्धतीचा कार्यक्रम आहेच, परंतु ह्या वर्षाच्या सीजनमध्ये टोटल महाराष्ट्रात बाकीच्या ठिकाणी ऊस असताना नगर जिल्ह्यामध्ये एवढ्यात कमी ऊस असेल तर नगर जिल्ह्यामध्ये निघालेलं आहे. आणि नगर जिल्ह्यामध्ये नवीन कारखाने झाले, कारखान्यांची स्पर्धा वाढली. त्यातल्या त्यात मागच्या काळामध्ये साखरेच्या भावाच्या याच्यामध्ये वाढ न झाल्यामुळं शेतकऱ्यांना ऊसाचे बाजार कमी देण्यात आले आणि शेतकरी थोडा नाराज झाला. परंतु ह्या वर्षी स्पर्धेमध्ये प्रत्येक कारखान्याने 3000 रुपये टन शेतकऱ्याला बाजार देण्याचं मान्य केलं आहे. आणि म्हणून ह्या वर्षी आम्ही जे पाहतो गेटकेन, आपणसुद्धा गेटकेन जवळजवळ इथला जो गाळला आहे तेवढाच गेटकेन बाहेरून आणलेला आहे. आणि म्हणून गेटकेनसुद्धा बाहेर पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणात आहे. पुढच्या वर्षी ऊस निश्चित कमी पडणार नाही. सर्वांनी एकमतानं विचार केला पाहिजे. गबरूबाईंची अडचण गबरूबाईंची तुमचे प्रतिनिधी म्हणून, ऊस मुकादमांचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी मांडलेली आहे आणि ती सत्य आहे. कारण अकोल्याला जायला आणि यायला कमीत कमी अर्धा तास पाऊण तास लागायचं. खटर गाडीला तर अर्धा तास लागायचा, मोटरसायकलवाल्याला 15-20 मिनटं लागायची. एवढ्या वाईट अवस्थेतून ह्या रस्ता होता. आपण विनंती केली, अजित दादा ह्या ठिकाणी आले, ते आज हयात नाही, हे दुःख आहे आपल्याला. पण त्यांना सांगितल्यानंतर आणि त्यांनी रस्त्याची अवस्था पाहिल्यावर आमदारांना पहिलं सांगितलं का मी पैसे देतो, ते कोणत्याही परिस्थितीमध्ये या रस्त्याचं काम झालं पाहिजे. रस्त्याचं काम कॉन्क्रीटचं झालं, डांबरीचं केलं असतं तर तो डांबरीचा रस्ता टिकत नाही, आपण वेळोवेळी करून पाहिलं आणि म्हणून तो कॉन्क्रीटचा रस्ता केला. आज अडचण अशी आली का जी टायर बैलगाडी आहे तर बैलांचे पाय सटकायला लागले आणि म्हणून आम्ही जुजबी काहीतरी खर्च केला का थोडं डांबर टाकून कस टाकून त्याच्यावरचं साधारण 2 महिने का होईना बहुतेक काम चालेल, टायर बैलगाडी चालेल अशा अपेक्षेने आम्ही काम केलं, परंतु ते एवढं सक्सेस झालं नाही. आणि म्हणून आम्ही आमदारांनासुद्धा सांगितलं आहे, योग चांगले, ह्या कारखान्यात जे पदाधिकारी होतात ते जिल्हा लेवलवर जातात. यदा कदाचित आपल्या ज्या उपाध्यक्ष आहे सुनीताताई भांगरे, ह्या ZPच्या अध्यक्षसुद्धा होणार आहेत आणि त्याच्यामुळं आपल्याला तो एक आधार झालेला आहे का पुढच्या काळामध्ये दोन्हीकडून आमदारांकडून निधी मिळेल आणि त्यांच्याकडून निधी मिळेल. आणि ते डांबरीकरणाचं गबरूवाही जे काम आहे त्याचं आम्ही इस्टिमेट काढले, सगळं केलेलं आहे. फक्त आर्थिक पैशाची तरतूद करायचं हिशोब राहिलेला आहे. तेवढा जर तरतूद मला वाटतं ह्या दोन माणसांनी केलं तर तुमच्या गाड्या चांगल्या पद्धतीने इथपर्यंत येतील, कुठेही गाडी बैल सटकणार नाही, गाडी पडणार नाही आणि अडचण येणार नाही. दुसरी गोष्ट, ह्या वर्षी आपलं एकूण गळीत 2,58,000 58.5पर्यंत जाणार आहे. साखर आपली चांगल्या रिकव्हरी चांगली मिळाली, परंतु प्रतिकूल परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. मला वाटतं संचालक बोर्डाने, आम्ही तर अशा हिशोबात होतो का ह्या वर्षी बंद ठेवा का काय, परंतु बंद ठेवला तर ती वास्तू परत चालू होणार नाही, कारण शेजारी संगमनेर कारखाना आहे. एकदा लोकांचं वळण जर पडलं तर हा ऊस परत तिकडं वळाला जाईल आणि लोक लवकर येणार नाही, लोक दोरवतील. आणि म्हणून आम्ही धाडसानं हा निर्णय घेतला का ह्या वर्षाचा तोटा जरी वाढला तरी चालेल, शेतकऱ्यांना 3,000 रुपये बाजार द्यायचा आणि कोणत्याही परिस्थितीत ह्या वर्षाचं गळीत घ्यायचं, असा संकल्प आमच्या सगळ्या संचालक बोर्डाने केला. आणि म्हणून आजचा गळीत हंगाम हा 2.58पर्यंत गेलेला आहे. मित्रांनो, अडचणी फार आहे, कामगारांच्या अडचणी आहे, ऊस तोडीवाल्यांच्या अडचणी आहे, सर्वांच्या शेतकऱ्यांच्या अडचणी, पण ह्या अडचणीतून आपल्याला मार्ग काढायचा आहे आणि ते मार्ग काढायचं काम आपल्याला एकत्र विचारानंच होऊ शकतं. जर आपण अशी वेगळेपणाची भूमिका जर घेतली तर ती सक्सेस होणार नाही आणि त्याच्यात नुकसान होईल. आणि म्हणून सगळ्यांनी विचार करून ही जी वास्तू आहे, हा जो उद्योग आहे, ही जी लक्ष्मी आहे ती कार्यरत कशी राहील याच्याबाबत आपण सगळ्यांनी ठाम राहावं अशी या निमित्तानं आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.